नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. मात्र असे असतानाच मालिकेत एका पात्राचे मृत्यू होणार आहे. मित्रांनो, नुकताच मालिकेचा एक प्रोमो स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केला असून ज्यात पाहायला मिळत आहे की महिपत प्रियाच्या मागे धावताना दिसतो आहे. तो अंगावर घोंगडी घेऊन प्रियाच्या मागे धावू लागतो. हे सगळं नाट्य हॉस्पिटलमध्ये घडतंय. हे सगळं घडताना प्रिया ही महिपतच्या तावडीत सापडते. तेव्हा महिपत तिच्या पोटात सुरा खुपसतो व प्रिया जागेवर कोसळते. त्यामुळे मालिकेत प्रियाचा मृत्यू होणार का असा प्रश्न मालिकेच्या चाहत्यांना पडलाय. तर काही प्रेक्षकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत की प्रियाला मारलं तर मालिका पुढे कशी जाणार? मालिकेत काहीही दाखवतायत, तुमच्याकडे स्टोरी नाहीये का? पुढची व्हिलन नक्की कोण असणार आहे? प्रिया मेली तर ही मालिका चालणार नाही, दुसरी व्हिलन आणावी लागेल, अशा संतप्त प्रतिक्रिया नेटकरी वाहिनीला करताना दिसत आहेत. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.